मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. धुळ्यामध्ये एक महानाट्य घडलं. काय घडलं? गोटे यांनी एक आरोप केला, अनिल गोटे त्यांनी एक आरोप केला की धुळे विश्रामगृहाच्या कक्ष क्रमांक 102 मध्ये मोठी रक्कम आणून ठेवण्यात आलेली आहे. गोटे आंदोलन करण्यातही एक्सपर्ट आहेत, मुळात ते शेतकरी संघटनेचे, त्यामुळं आंदोलनं कशी करायची हे गोटेंना चांगल्या पद्धतीनं ठाऊक असतं. गोटेंनी कुलूप लावलं त्या खोलीला आणि सांगितलं की या खोलीत कोट्यावधीची रक्कम आहे. गोटेंनी पहिला आरोप केला 5 कोटी रुपये, इथे 5.5 कोटी रुपये आणून ठेवलेले आहेत. 5.5 कोटी कशासाठी? म्हणजे गोटे म्हणतायत त्यात तथ्य होतं. 5.5 कोटी कशासाठी? तर आमदारांची एक समिती अभ्यास दौऱ्यावर आलेली होती. आता अभ्यास केला म्हणल्यावर मार्क तर मिळायला पाहिजेत ना. मग ते जे मार्क द्यायची गुणपत्रिका होती ती गुणपत्रिका आत ठेवलेली होती. म्हणजे कसं असतं, अभ्यास करायला आमदार येतात, मग अधिकारी परीक्षा घेतात, अधिकाऱ्यांनी घेतलेल्या परीक्षेनंतर अधिकारीच आपापल्या सगळ्या लोकांना मार्क देण्यासाठी नियुक्त करतात आणि मग ते नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांनी आपापले मार्क मोठ्या अधिकाऱ्यांच्याकडे द्यायचे असतात. मोठा अधिकारी आपल्या एकत्रित मॉडरेटर वगैरे असतो त्याच्याकडे तो देतो आणि मग हे सगळे मार्क प्रत्येक आमदाराला विभागून द्यायचे असतात. म्हणजे इथं कसं आहे माहिती आहे का की कुणाला किती मार्क पडले, जास्त कोण घेतले असं नसतं. मार्क गोळा करायचे, एकत्रित घ्यायचे, अधिकारी आमदार किती आहेत बघायचं आणि तेवढे गुण त्या आमदारांना विभागून द्यायचे, अशी त्या परीक्षेची पद्धत असते. मग या पद्धतीप्रमाणे अभ्यास दौऱ्यावर आलेल्या आमदारांचा अभ्यास बघून त्यांना त्या त्या गुणांचं वाटप केलं जावं यासाठी ते पैसे आणले होते असं अनिल गोटेंचं म्हणणं होतं. फोटो वगैरे तुम्ही बघताय, अनिल गोटेंनी कुलूप लावलंय, सगळं केलंय. अनिल गोटेंनी कुलूप लावल्याबरोबर Mumbai तल्या एकाच्या तोंडाचं 9:30-10 लावलेलं कुलूप उघडलं खटकन. ते रोज कुलूप उघडतात आणि त्या नरकुंडीतून बाहेर काढतात काही ना काहीतरी. अनिल गोटेचे 5 कोटी त्यांनी 15 कोटी केले. ते म्हणले की 15 कोटी आणलेले आहेत आणि हे 15 कोटी आमदारांना वाटप करण्यासाठीच आणलेले आहेत. झालं. मग या अभ्यास गटाचे मॉनिटर आमचे जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर हे याचे मॉनिटर. त्या मॉनिटरनी सांगितलं की छे, आमचा काही संबंध नाही, आमच्याकरता आणलेच नव्हते पैसे हे.
बरं, मग आणले नव्हते तर मग त्यांच्या PAच्या नावावर कशी काय रूम? खोतकर म्हणजे नाही, माझ्या PAच्या नावावर रूमच नव्हती. बरं, हे सगळं संभाषण होती नव्हती, घेतली आणले, हे चालू असेपर्यंत आत पैसे आहेत की नाही हेच कुणाला माहित नव्हतं. मग शेवटी उबाठा गटाचे एक नेते इन कॅमेरा, पोलीस, गोटे बाहेर बसलेले, म्हणजे गोटे गोटे घेऊनच बाहेर बसले होते, कोणी आला की त्याला भिरकावूनच मारत होते ते. गोटेंचं भन्नाट आहे, म्हणजे मला कधी कधी गोटेंची कार्यपद्धती आवडते. ते उगी ते सरकारी वकील चव्हाण प्रकरणामध्ये ते अडचणीत आले, उगाच तिथं जाऊन त्या व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये येऊन, पण गोटे असे मस्त बाजू बदलण्यात, बाजू पलटण्यात एक्सपर्ट आहेत. ते शरद पवारांना त्यांच्यावर टीका करणारं पत्र लिहू शकतात, त्यानंतर फडणवीसांच्यावर ते टीका करणारं पत्र लिहू शकतात. चालत असतं, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, तसं तसं कधी कधी ते असतं. शरद जोशींनी काय शिकवलेला, शरद जोशींच्या नेतृत्वात वावरलेला हा माणूस अगदी त्यांच्या शिकवणीच्या विरुद्ध वेगळंच वागतो, विरुद्ध म्हणत नाही, वेगळंच वागतो. मग शेवटी ते फोडलं, तोडलं, आत गेले आणि बघितलं, रक्कम निघाली 1 कोटी 80 लाख काही हजार, 15 कोटी, 5 कोटी, 1 कोटी 80 लाख. बरं, 1 कोटी 80 लाख सुद्धा रक्कम ही कमी नाहीये. कमी नाहीये यासाठी की 20 वर्ष पत्रकारिता, 5 वर्ष यूट्यूबवर चांगलं कमवून 1 कोटी 80 लाख ही रक्कम अजून तरी माझ्याकडे आलेली नाहीये, अजून तरी. म्हणून मला ती मोठी रक्कम वाटते. कसं असतं म्हणजे मोठं असणं हे आपापल्या ह्याच्यावर अवलंबून असतं ना. म्हणजे माझ्यासारख्याला 1 कोटी 80 लाख 20 हजार म्हणायला सुद्धा बराच वेळ लागतो, त्यामुळे ही मोठी रक्कम आहे. अशी रोख स्वरूपात कुठे एकत्र येणं, दिसणं, सापडणं, तशी 2 लाखाच्या वर रक्कम वापरायला आपल्याकडे रोखीचा व्यवहार करायला बंदी आहे, पण हे 1 कोटी 80 लाख कशासाठी आणले होते ते आणणारे जाणोत. 11 आमदार गेले होते, अजून काही आमदार यायचे होते. आणि दावा असा आहे की या आलेल्या आमदारांना भेट देण्यासाठीच ही रक्कम आणलेली होती. आता एवढी बोंब झाल्यावर कोणता आमदार म्हणणार आहे मला रक्कम पाहिजे किंवा माझ्यासाठी ते आणली होती? कोणीच म्हणणार नाही ना.
काय आहे, आपल्या हातात थोडीशी सत्ता आली की खरवडून खरवडून घेत राहायचं ही वृत्तीच मुळात महाग आहे, वाईट आहे, हलकट वृत्ती म्हणावं याला. आणि योगायोगाची गोष्ट अशी की तुम्ही कसं वागलं पाहिजे हे फडणवीसांनी आधीच विधिमंडळाच्या समितीच्या सदस्यांना सांगितलेलं होतं, म्हणजे विधिमंडळाच्या कामकाजाची सुरुवात करताना. ऐकायचं ते भाषण, ऐका.
माहिती असेल तरी सिक्रेट सांगतो की समितीमध्ये जो उत्तम काम करतो सगळे अधिकारी त्याला सन्मान देतात. त्याची कामं जी आहेत ही लवकर होतात, त्याची कामं कुठे अडत नाही. म्हणजे नुसती चिडचिड करून चालत नाही. त्यांना जेव्हा लक्षात येतं की या व्यक्तीला कल्पना आहे, यांनी अभ्यास केलेला आहे आणि हा अभ्यास पूर्ण आम्हाला प्रश्न विचारतो आहे, त्यावेळी निश्चितपणे एक आपलं वेगळी प्रतिमा ही या कमिटींच्या माध्यमातून तयार होते.
ऐकलं? जे फडणवीसांनी इशारा देऊन सुद्धा तो काना वेगळा टाकून सर्वपक्षीय आमदारांनी, बरं यात गंमत अशी आहे की यात फक्त भाजपचे आहेत, फक्त शिंदेचे आहेत, फक्त अजित पवारांचे आहेत असं नाही, सर्वपक्षीय आमदारांनी, उबाठाचे पण आहेत, शरद पवारांचे पण आहेत. म्हणजे काय खाणाऱ्याला माणसं, म्हणजे आमच्याकडे एक म्हण आहे, बघणाऱ्यांना आणि हागणाऱ्यांना दोघांनी लाजावं म्हणतात. म्हणजे हागणाऱ्यांना नाही लागलं तरी बघणाऱ्यांना तरी लाजावं, कशाला आपण याला जाऊ देऊ बाबा म्हणून निघून जायचं असतं. इथे ना हागणाऱ्याला लाज आहे ना बघणाऱ्याला लाज आहे, कुणालाच लाज नाही. बरं, रस्त्यावर हागू नका रे असं आपल्या मुख्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्या भाषणात, पण नाही ऐकायचं. काय होतं बघितलं ना, असं कधीतरी कुणाला तरी कळतं आणि आपली इज्जत अशी वेशीवर टांगली जाते. आणि नाहीतर कशी टांगली गेली की पुन्हा आहेच आहे विशेषाधिकार, हे अधिकार ते अधिकार. अहो, विशेषाधिकाराचं हनन झालं असं म्हणण्यापेक्षा तुम्ही जो नागरिकांच्या अधिकारांचं हनन करत आहात आणि खनन करून चुरण्याचा उद्योग करत आहात लोकांना ना, तो पहिल्यांदा बंद करा. नमस्कार.